नमस्कार, आपली सखी सोबती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या दत्तगुरूंचा सप्ताह चालू आहे, म्हणजे दत्त जयंती विशेष सप्ताह चालू आहे आणि हा सप्ताह 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या दरम्यान आपण श्री दत्तगुरूंची जास्तीत जास्त कशा पद्धतीने सेवा करू शकतो किंवा मग या सेवेमध्ये आपण काय काय करू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. तर दत्तगुरूंच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो अंश मानला जातो किंवा मग पाचवा वेद मानला जातो हा श्री गुरुचरित्र सारामृत किंवा मग गुरुचरित्र ग्रंथ हा पुराणामध्ये पाचवा वेद मानला जातो आणि हा दत्तगुरूंच्या संपूर्ण चारित्र्याविषयीचा प्रवास जो आहे तो या ग्रंथामध्ये दिलेला आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवीसह हे 7491 इतके आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय सुद्धा आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय साधून तीनही कांड यामध्ये दिलेले आहेत. उपासकांसाठी गुरुचे मार्गदर्शन कशा पद्धतीने आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन या ग्रंथात केलेले आहेत. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे एक चमत्कारिक पूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहेत. इतकेच नव्हे तर श्री गुरुच्या चरित्र्याच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे वर्णन सुद्धा यात केलेले आहेत. याशिवाय व्रतवैकल्येही सांगितलेली आहेत, यात्रांची वर्णने सुद्धा केलेली आहेत, आचार धर्म शिकवलेला आहे, मूल्यांची रुजवण कशी केली जाते हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत कसे पोहोचावे किंवा मग त्यांचे आचरण कसे ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्र या ग्रंथामध्ये केलेले आहे. आणि हा ग्रंथ परमपूज्य टेंबे स्वामी महाराज सांगत असतात की दुसऱ्या कोणतीही उपासना जमली नाही तरी गुरुचरित्र किमान 5 ओव्यांचे नित्य वाचन केलेच पाहिजे, तरच आपल्या जन्माचे सार्थक होते, असा यामागचा उद्देश आहे. हे गुरुचरित्राचे पारायण किमान किती दिवस केले जाते? 1 दिवस, 3 दिवस, 7 दिवस किंवा नित्य नियमाच्या 5 ओव्यांचे पारायण सुद्धा केले जाते. या ग्रंथाचे पावित्र्य आपण कशा पद्धतीने राखले पाहिजे किंवा मग याचे नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कामे उरकून घ्यावीत. जेव्हा आपण वाचनाला बसणार आहोत तेव्हा त्यांची यथासांग पूजा करावी. म्हणजेच दत्तगुरूंची एका चौरंगावरती स्वच्छ पांढरे वस्त्र अंथरून कलश मांडून दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो स्थापन करावा. दत्तगुरूंची यथासांग पूजा केल्यानंतर, कलशाची पूजा केल्यानंतर आपण ग्रंथाची सुद्धा पूजा करावी. त्याचसोबत त्या चौरंगाला केळीच्या पानाने सुशोभित करावे किंवा मग आंब्याच्या पानांचे तोरण बांधावे. ज्या घरामध्ये आपण ही पारायण करणार आहोत त्या घराला सुद्धा छान स्वच्छ करून तोरण बांधावेत. ज्या चौरंगावरती आपण पूजा मांडलेली आहे त्याच शेजारी समई म्हणजेच दिवा अखंड तेवत ठेवावा. जोपर्यंत आपले पारायण 7 दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत हा दिवा चालूच ठेवावा. अगरबत्ती लावावी. वाचन करण्यासाठी आपण आसनावर बसावं आणि आपल्याच शेजारी आणखीन एक पाट सुद्धा मांडावा. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपल्या हातामध्ये पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकाचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने आपण हे पारायण करणार आहोत त्याचा उच्चार करून आपले नाव, गोत्र हे पूर्णपणे सांगावे आणि नंतरच हातातल्या आचमन खाली सोडून द्यावे. यालाच संकल्प करणे हे सुद्धा म्हणतात. म्हणजेच आपण ज्या गोष्टीसाठी हे पारायण करणार आहोत, कुठल्या सुखासाठी करणार आहोत हे अगोदरच दत्तगुरूंना सांगितलं जातं. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रयांना प्रित्यर्थ आपण हे करत आहोत हा सुद्धा संकल्प तुम्ही सांगू शकता. नंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे सुद्धा आशीर्वाद घ्यावेत. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. वाचन करते वेळेस मध्येच उठू नये. वाचनापूर्वी संध्या म्हणजेच सकाळी 108 गायत्री मंत्र करावा. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. असं मानलं जातं की पारायण काळात साक्षात दत्तगुरूंची फेरी आपल्या घरी असते अशी दत्त भक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करावे. वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये. मध्येच कोणाशीही बोलू नये. वाचन शक्यतो सकाळी किंवा मग 4 ते 5च्या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचन अजिबात करू नये, कारण असं समजलं जातं की ही दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ आहे, म्हणून दुपारी 12 ते 12:30 या वेळेस वाचन करू नये.
कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व पुढे सुंदर रांगोळी काढावी. या 7 दिवसात दाढी करू नये, नखे कापू नये, तसेच केस सुद्धा कापू नये. पारायण काळात तिखट, मीठ, आंबट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच कांदा आणि लसूण हे टाळावेत. परान्न भक्षण करू नये. एकभुक्त राहावे. नसेल जमत तरी तुम्ही संध्याकाळी फराळ किंवा दूध घेऊ शकता. जमिनीवर चटई टाकून किंवा मग घोंगडे टाकून दत्त स्मरण करतच झोपावे. समारोपाच्या दिवशी पोथीला नैवेद्य आवर्जून करावा. हाच नैवेद्य तुम्ही दररोज 7 दिवस सुद्धा दाखवू शकता. रोजचे वाचन झाल्यानंतर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावर उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून नमस्कार करावा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती दररोज म्हणावी. वाचनात यांत्रिकपणा नको, ती अगदी मनाभावाने वाचन करावे आणि त्याचा अर्थ समजून घ्यावा. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणे अत्यंत आवश्यक असते. मध्येच जर आपल्याला सुतक आले किंवा काही व्यत्यय आला तर अशा वेळी आपण कुठल्याही परिचिताकडून यांचे जे अपूर्ण राहिलेले वाचन आहे ते मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून घरातील उर्वरित वाचन त्या दुसऱ्या व्यक्तीकडून आपण पूर्ण करून घ्यावे. सोयेर किंवा सुतक संपल्यानंतर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतारिकांनी वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांचा अभिषेक सुद्धा करावा. या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजेच या अध्यायाच्या शेवटी जर कुणाचा मृत्यू झाला असेल, याची हकीकत आली असेल तर त्या ठिकाणी त्या दिवसाचे पारायण अजिबात थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन चालूच ठेवावे. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून सुशोभित होऊन श्री दत्त चरित्राचे पारायण करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे, त्याचे फळ आपोआपच मिळते असा गुरु दत्तांचा किंवा मग भक्तांचा अनुभव आहे. हे वाचन करते वेळेस तुम्ही निष्काम केले तर त्याचे अतिउत्तम फळ मिळते. त्यामुळे आपण जर एक इच्छा मनात ठेवून हे वाचन करत असाल तर ते जरूर करा, की त्याला संकल्प सोडणे असे म्हणतात. पण जर निष्काम भक्तीने आपण श्री गुरुदत्तांची सेवा केली तर ते अतिउत्तमच मिळते. या गुरु चरित्राचे वाचन तुम्ही दररोज करू शकता, प्रत्येक महिन्याला करू शकता किंवा प्रत्येक सप्ताहाला करू शकता किंवा दिवसातील दररोज किमान 5 ओव्या हा नित्य नियम सुद्धा करू शकता. आता आपण पाहणार आहोत की दररोज किती अध्याय वाचले पाहिजे. पहिला दिवस अध्याय 1 ते 9 पूर्ण झाले पाहिजेत. दुसरा दिवस अध्याय 10 ते 21 अध्याय पूर्ण झाले पाहिजेत. तिसरा दिवस अध्याय 22 ते अध्याय 29 पूर्ण झाले पाहिजेत. चौथा दिवस अध्याय 30 ते 35 पूर्ण करावेत. पाचवा दिवस अध्याय 36 ते अध्याय 38 हे पूर्ण करावेत. सहावा दिवस अध्याय 39 ते अध्याय 43 हे पूर्ण करावेत. आणि सातवा दिवस अध्याय 44 ते 52 किंवा मग कुठल्या पुस्तकामध्ये ते 53 सुद्धा आहेत तर ते पूर्ण करावेत. आणि याची पारायण किंवा मग सांगता जी आहे ती 8व्या दिवशीच होते. 7 दिवसाचे पारायण करून 8व्या दिवशी या दत्तगुरूंच्या पूजेची यथासांग पूजा करावी, ग्रंथाची यथासांग पूजा करावी, ग्रंथाला नवीन वस्त्र अर्पण करावे, आरती करावी आणि नंतर गोडाधोडाचा जे काही आपण नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य या ग्रंथाला आणि पूजेला अर्पण करावा. एखाद्या गाईला किंवा मग कुत्र्याला सुद्धा तो नैवेद्य द्यावा आणि नंतर आपण स्वतः घ्यावा आणि नंतरच भोजन करावे. तेव्हा या पारायणाची खरी सांगता होते आणि त्याचे इच्छित असे शुभ फळ मिळते. तर ही गुरुचरित्राची पारायणाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.